नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत उपवासाचा बटाट्याचा चिवडा. Upvasachi recipe आहे. मस्त कुरकुरीत असा बटाट्याचा चिवडा आपण आज बनवणार आहोत. बाहेर हा चिवडा खूप महाग मिळतो, त्यामुळे आपण आज घरी हा चिवडा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर चला रेसिपी सुरू करूया. बटाट्याचा चिवडा बनवत आहोत आपण. इथे मी 1 किलो बटाटे घेतलेले आहेत. हे ह्याचे बटाटे आहेत, इंदोरी बटाटे आहेत. ह्याची साल एकदम पातळ असते, तुळतुळीत असतात ते बटाटे. आपण हे 1 किलो घेतलेले आहेत. आता ह्याची वरची साल आहे ती आपण पहिले काढून टाकणार आहोत. बटाट्याचा किस करायचा आहे आपल्याला, त्यामुळे पहिले आपण वरची साल काढून घेऊया. आता इथे बटाटा आपण साल काढून घेतलेली आहे, वरची पूर्ण पातळ साल असते ती काढून घेतलेली आहे. बटाटा लगेच पाण्यामध्ये घालायचा, बाहेर ठेवायचा नाही पाण्याच्या बाहेर, नाहीतर तो काळा पडतो. त्यामुळे लगेच त्याला पाण्यामध्ये टाकून द्यायचा. बाकीचे पण बटाटे आपण साल काढून घेऊया आणि पाण्यामध्ये घालूया. आपण इथे सर्व बटाट्याच्या साली काढून घेतलेल्या आहेत, किसून घेतलेल्या आहे, वरून साल काढून घेतलेली आहे. इंदोरी बटाटा आहे हा, त्याची साल एकदम पातळ असते, एकदम तुळतुळीत असते. इतर बटाट्याच्या मानाने त्याची साल पातळ असते. तुम्ही इंदोरी बटाटा जर तुमच्याकडे नसेल किंवा मिळत नसेल तर तुम्ही दुसरा कोणताही जो रोज वापरतो तो बटाटा तुम्ही वापरू शकता यासाठी. आता आपण हा साली काढून घेतलेला आहेत. आता बटाटा किसून घ्यायचा आहे आपल्याला. आता ताटामध्ये इथे मी पाणी घेतलेलं आहे. किसणी घ्यायची आहे, मोठ्या दाताची जी किसणी असते ना ती किसणी घ्यायची आणि त्याच्यावर बटाटा किसून घ्यायचा आहे. बटाटा उभा धरायचा नाही, बटाटा आडवाच धरायचा आहे आणि तो किसायचा आहे, जेणेकरून त्याचे जे किस आहे तो मोठा मोठा येईल. सांभाळून किसायचा आहे कारण किसणी लागू शकते आपल्याला. इथे आपण बटाटा किसला आहे, एक बटाटा किसला आहे मी पूर्ण. अशा मोठ्या मोठ्या स्लाइस काढायच्या आहेत किसून बटाट्याच्या. उभा चिरा किसायचा नाही, आडवा किसायचा बटाटा, म्हणजे अशा उभ्या स्लाइस येतील आणि पाण्यामध्ये ठेवायच्या, जेणेकरून त्याचा तो काळा पडणार नाही, त्याचे स्टार्च असतील ते निघून जाईल. आता ह्याला पण आपण दुसऱ्या पाण्यामध्ये घालणार आहोत आणि दुसरा बटाटा किसून घेणार आहोत. हा किस मी दुसऱ्या पाण्यामध्ये टाकते. आता इथे आपण बटाट्याचा किस करून घेतलेला आहे. हे बघा, अशा प्रकारे किस करून घ्यायचा, उभा किसायचा, अशा बारीक बारीक चांगल्या उभ्या किस येतो. आता हा एका पाण्यात टाकलेला होता आपण, याला 2-3 वेळा धुवून घ्यायचा आहे, 2-3 वेळा पाण्यातनं काढायचा आहे. किस कुस्करायचा नाही, किस फक्त हलक्या हाताने हलवायचा. आता मी दुसऱ्या पाण्यात घालते. असं करून 2-3 वेळा मी पाणी बदलणार आहे. इथे आपण बटाट्याचे किस धुवून घेतलेले आहे. 2-3 वेळा तरी मी हा पाण्यातून धुवून घेतलेला. आता बघा पाणी स्वच्छ आलेलं आहे. पूर्ण चांगला धुवून घ्यायचा, कुस्करायचा नाही, फक्त हलका हाताने हलवायचा, धुवायचा म्हणजे कुस्करायचा नाही. आता हा 3 वेळा आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता हा गाळून घेऊया, पाणी घ्यायचं नाही आपल्याला, गाळून घ्यायचं आहे. मी बाजूला चाळण ठेवलेली आहे, चाळणीमध्ये मी घालणार आहे, जेणेकरून याचं पाणी सर्व निथळून जाईल. आता पूर्ण पाणी काढून घेऊया.
आता बटाट्याचा कीस आपण जो धुतलेला आहे तो कीस आपण सर्व कपड्यावर पसरवून ठेवायचा आहे. पातळ पातळ घालायचा आहे म्हणजे तो पटकन सुकेल. आणि फॅन खाली घाला शक्यतो, फॅन फास्ट करून ठेवायचा, फॅन खाली तो सुकून जाईल. आता चिवड्यासाठी आपल्याला इथे 4 मिरच्या घेतलेल्या आहेत. गॅसवर मी तेल थोडं हलकं गरम करायला ठेवलेलं आहे. या मिरच्या मी हलक्या तेलामध्ये परतून घेणार आहे, जास्त वेळ नाही परतणार आहे. तेल हलकं गरम करून घ्यायचं, गॅस बंद करायचा आणि मिरच्या तेलामध्ये परतून घ्यायच्या. आता मिरच्या आपल्या इथे चांगल्या फ्राय झालेल्या आहेत, आपण काढून घेऊया. मी इथे फक्त 4च मिरच्या घेतलेल्या आहेत, जास्त घेतलेल्या नाही आहेत. इथे मी कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, ती पण मी तेलामध्ये परतून घेणार आहे. तेल हलकं गरम करून घ्यायचं आणि बंद करायचं, कारण नाही तर मग अंगावर उडण्याची शक्यता असते, किंवा अगदीच तुम्हाला स्लो गॅस ठेवा. कढीपत्त्याची पानं आपण परतून घेऊया. इथे आपला कढीपत्ता पण फ्राय झालेला आहे, तेलामध्ये तळून घेतलेला आहे आपण. मस्त कुरकुरीत असा तळून घ्यायचा आहे, तेल निथळून घ्यायचं आहे, काढायचं आहे आता हे. याच्यामध्ये आपण शेंगदाणे घेतलेले आहेत, अर्धी वाटी शेंगदाणे आहेत, ते पण परतून घ्यायचे. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा तुम्ही शेंगदाणे, मी अर्धी वाटीच घेतलेले आहेत. आता हे थोडे हलके परतून घेऊया. आपले इथे शेंगदाणे पण तळून झालेले आहेत, जास्त काळपट करायचे नाही आहेत. आता हे काढून घेऊया आपण शेंगदाणे पण. तेल पूर्ण नितळून घ्यायचं आहे. इथे आपण थोडेसे काजू घेतलेले आहेत, काजूचे 2 भाग केलेले आहेत मी, ते पण फ्राय करून घेते. जास्त ब्राऊन करायचे नाहीत, हलके बदामी रंगावर तळून घ्यायचे आहेत. काजू आपले तळून झालेले आहेत, काढून घेऊया आपण. इथे आपण थोडेसे मनुके घेतलेले आहेत, मनुके पण आपण तेलामध्ये थोडे हलके परतून घेऊया. गॅस बंद आहे, तेल आपलं हलकं तापलेलं आहे, जास्त करपवायचे नाही आहेत, हलके गरम तेलामध्ये परतून घेणार आहोत आपण. आपले मनुके इथे झालेले आहेत, आपण काढून घेऊया. काळे नाही करायचे आहेत आपल्याला ते जास्त. आता आपण बटाट्याचे जे हे होते किस होता तो आपण तळून घेणार आहोत. बघा बटाट्याचा किस एकदम सुकला आहे, आपण हवेवर, फॅनच्या हवेवर सुकवून घेतलेला आहे हा बटाट्याचा किस. आता आपण हा तळून घेऊया. आता इथे कढईमध्ये आपण थोडं तेल अजून घातलं आणि तेल आपण चांगलं तापवून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण हे किस आहे ते घालूया.
कीस आपल्याला थोडा थोडा घालायचा आहे, एकदम जास्त घालायचा नाही आहे. कुरकुरीत असा तळून घ्यायचा आहे. आता इथे कीस आपण टाकलेला आहे, एकदम जास्त टाकायचं नाही. तेल चांगलं तापवून घ्यायचं आणि कुरकुरीत आपल्याला तळायचं आहे. कीस टाकल्यावर पटकन चमचा लावायचा नाही, थोडा वेळ सेट होऊ द्यायचा. आता पलित्याने आपण हे करून घेऊया. गॅस मीडियम टू हाय ठेवायचा आहे आणि चांगले कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. काळे करायचे नाहीत, आपण कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत आपल्याला, फक्त जास्त काळपट करायचे नाहीत, हलके ब्राऊन झाले पाहिजे. आपल्या इथे बटाट्याचं कीस चांगला तळून झालेला आहे, काळपट करायचं नाही आहे. एवढाच कलरमध्ये आपल्याला तो तळून घ्यायचा आहे. थोडासा पिवळसर, थोडासा बदामी कलरवर आला पाहिजे, म्हणून एवढ्या कलरवरच त्याला तळून घ्यायचं आहे. आता आपण हा काढून घेऊया. तेल निथळून घ्यायचं आहे किंवा एखाद्या नितळणाऱ्या जाळीमध्ये तुम्ही घाला तरी चालेल. आता आपण हे तेल निथळून काढून घेऊया. तुम्ही बघू शकता कुरकुरीत झालेले आहेत, एकदम मस्त असे कुरकुरीत किस झालेले आहे, खूप छान तळला गेलेला आहे. आपण बाकीचा किस पण चांगला तळून घेऊया. इथे आपला बटाट्याचा किस सर्व किसून झालेला आहे. बघा एकदम मस्त कुरकुरीत असा किस झालेला आहे किसून. 1 किलो बटाटे होते, 1 किलो बटाट्याचा किस आहे हा. आपला किस आता किसून झालेला आहे. इथे आपण मिरची, कढीपत्ता, शेंगदाणे, काजू आणि थोडेसे बेदाणे म्हणजे का हे मनुके आपण थोडे थोडे फ्राय करून घेतलेले आहेत, ते पण आता याच्यामध्ये घालूया. आता यामध्ये आपण पिठी साखर आहे, 2 चमचे पिठी साखर घालणार आहोत. चवीसाठी इथे मीठ घालत आहोत आपण. चवीसाठी चवीपुरताच मीठ घालायचं, जास्त घालायचं नाही, कमी झालं तर वरून टाकू शकतो आपण. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आधी चमच्याने हलवूया पहिले जरा, हे मीठ आहे वरती आणि अशा प्रकारे मिक्स करून घेऊया. गोड आणि हे मीठ अंदाज तुम्ही बघून घ्या, जास्त गोड पण करायचे नाही. इथे आपला बटाट्याचा किस, उपवासाचा चिवडा, बटाट्याचा चिवडा रेडी झालेला आहे. Farali chivada एक प्रकारे आहे. उपवासाचा बटाट्याचा चिवडा आपला रेडी झालेला आहे. आपण एका डिशमध्ये सर्व करूया. इथे आपला बटाट्याचा चिवडा, उपवासाचा बटाट्याचा चिवडा रेडी झालेला आहे. मस्त झाला आहे, खूप छान लागतो. उपवास आहे आता, महाशिवरात्री आहे, महाशिवरात्रीसाठी हा उपवासाचा बटाट्याचा चिवडा तुम्ही करून पहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला Subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.